राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे जमा, पैशांचा पाऊस पडणार आहे. पीएम किसान, नमो शेतकरी, पीक विमा, लाडकी बहीण, धान बोनस दहा हजार रुपये जमा, हवामान अंदाज, अतिवृष्टी अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये.
महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील.
दरमहा पंधराशे वरून अडीच हजार, दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, तेहतीस पॉईंट अठ्ठावन्न कोटींचा पीक विमा मिळाला, मदतीचे पंचवीस पॉईंट एकतीस कोटी प्रलंबित. पंच्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना पीक विम्याची तेहतीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मिळाले आहेत. पंचवीस कोटी एकतीस लाख काढणी पश्चात नुकसानीच्या विमा अदायगीची रक्कम विमा कंपनीकडे प्रलंबित आहे. ती रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी पाठपुरावा केला जात आहे. कृषी विभाग प्रलंबित रकमेसाठी पाठपुरावा. अनियमित पावसामुळे शेतकऱ्यांवरील संकटात पडली भर. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. जालना जिल्ह्यातील सत्तावन्न हजार लाडक्या बहिणीचे अर्ज बाद. सरकारचे आटले प्रेम. गतवर्षी सप्टेंबर महिन्यापासून नोंदणीही बंद. अपात्र लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही. कर्जाची रक्कम न देताच सातबारावर बोजा चढवला. अल्पसंख्याक मंत्र्यांकडे अब्दुल सत्तार यांची तक्रार. मंत्री भरणे यांनी मागणीची दखल घेत सदरील विषय तातडीने मार्गी लावण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याचा आदेश दिला. मोठी खुशखबर, प्रवास भाड्यात मिळणार पंधरा टक्के सवलत. राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा निर्णय, एक जुलैपासून सवलत लागू. उन्हाळी व दिवाळीत सवलत मिळणार नाही. पीक विम्यासाठी सहा हजार शेतकऱ्यांचे सोळा हजार अर्ज दाखल. वैजापूर तालुक्यातील स्थिती गतवर्षीच्या तुलनेत लक्षणीय घट. बळीराजाने केले दुर्लक्ष. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. पावसाचा ब्रेक, पिकं येऊ लागली संकटात, शेतकऱ्यांना लागली चिंता. येत्या पाच दिवसातही पावसाची शक्यता कमीच. नदी नाल्यांचा प्रवाहही झाला कमी. मक्याचे पीक धोक्यात, लष्करी अळीचे आक्रमण, नुकसानीच्या भीतीने शेतकरी चिंताग्रस्त. अकलूज बाजार समितीत डाळिंबाला तीनशे एक रुपयांचा किलो उच्चांकी दर. इंदापूर, माढा, माण, खटाव, फलटण येथून डाळिंब विक्रीसाठी अकलूज बाजारात. एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली. पीएम किसानचे अनुदान संकटात. एक लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना Farmer I D नोंदणीत चिपळूण तालुका आघाडीवर. पीएम किसान योजनेचा विसावा दोन हजार रुपयाचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मात्र या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी Farmer I D बंधनकारक आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट आहे.
कर्ज काढून बियाणे पेरले, बनावट निघाले. जिल्ह्यात आठ कृषी सेवा केंद्रांवर कारवाई. नागपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. नुकसान भरपाई कशी मिळवू शकतात, कुठे तक्रार करावी? तर शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करावी. बियाण्यांची पाकिटे, बिल, उरलेली नमुना बियाणे जपून ठेवावे. कृषी विभाग तपासणीनंतर दोषी आढळल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते. युरिया खताची चढ्या दराने विक्री, गोरेगाव येथील प्रकार, कृषी विभागाचा वरदहस्त, शेतकऱ्यांमध्ये होतोय संताप. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे आणि कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामा देखील केला. अखेर बोनस रक्कम वीस हजार रुपये जमा, धानाच्या बोनसला पणन महासंघाचा ठेंगा. आदिवासी विकास महामंडळाने काही शेतकऱ्यांना दिला बोनस, काही वंचित, ब्लॉक व not found list. आदिवासी विकास महामंडळाने धान खरेदीसाठी आधी शेतकऱ्यांनी नावे विशिष्ट पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या पोर्टलवर नोंदवून घेतली होती. यातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्यांनी बोनसची रक्कम जमा केली आहे. ज्या शेतकऱ्यांना बोनस मिळाला नाही त्यांची पडताळणी केली असता आदिवासी विकास महामंडळाने पवनी केंद्रावरील एकशे नऊ तर डोंगरी केंद्रावरील चौऱ्याहत्तर असे एकूण एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना ब्लॉक लिस्टमध्ये टाकले असून पवनी केंद्रातील सत्तावीस व डोंगरी केंद्रातील बावन्न अशा एकोणऐंशी शेतकऱ्यांना not found लिस्टमध्ये समाविष्ट केले. करमाळ्याचे केळी संशोधन केंद्र कागदावरच. सोलापूर जिल्ह्यात वर्षभरात अकरा लाख मेट्रिक टन केळी उत्पादित, बावीस हजार पाचशे हेक्टर क्षेत्रावर केळीचे उत्पादन. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे बंद असलेले पोर्टल त्वरित सुरू करावे, तसेच अठरा वर्षे पूर्ण झालेल्या महिलांनाही याचा लाभ मिळावा अशा मागण्या बहुजन रयत परिषदेने केल्या आहेत. याबाबत बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. वर्धा जिल्ह्यात नवीन एकोणचाळीस रेशन दुकानांची होणार वाढ, नवीन शिधा वाटप दुकानासाठी अर्ज आमंत्रित, चौदा ऑगस्टपर्यंत करता येणार अर्ज. बाजारात सोयाबीनचा दर स्थिर, आवक चार हजार तीनशे पंचवीस क्विंटल. यंदाही चार लाखांवर पेरणी क्षेत्र हमीभावापेक्षा जास्त दर मिळेल.
बोगस बियाणे विक्रीची तक्रार नाही. खरीपाचा हंगाम सुरू, कृषी निविष्ठांमध्ये फसवणूक झाल्यास करा तक्रार.
हुमणी अळीचा कहर, सोयाबीन, तूर, हळद वाळण्याच्या मार्गावर. कृषी विभागाकडून पाहणी करून मार्गदर्शन करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सोयाबीन, तूर, हळदीवर प्रादुर्भाव. आठवडाभरात फुलांचे दर कोमजले, श्रावणात फुलण्याची आशा. मोगरा फुलाव्यतिरिक्त सर्वच फुले पन्नास ते साठ रुपये असून गुलाबाचा सुगंध आवाक्यात आला आहे. श्रावण मास शुक्रवारपासून प्रारंभ, शिव उपासनेसाठी चार सोमवार. मनोकामना पूर्ण होण्याचा पवित्र महिना, शिवमूठ वाहण्याची परंपरा.
बीड जिल्ह्यात पाऊण तासात सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद, खरीप पिकांना जीवदान, आकारा महसुली मंडळात अतिवृष्टी. दोन एकरांवरील एक हजार आठशे पपईची झाडे रोटावेटरने केली उद्ध्वस्त. कन्नड तालुक्यातील प्रकार, माथे फिरू व्यक्तीचे कृत्य, चार लाखांचे केले नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. विधानभवनात राडा, पडळकर यांच्याशी चर्चा सुरू असतानाच बाचाबाची, नंतर कार्यकर्त्यांमध्ये चालू झाली तुंबळ हाणामारी. जलजीवन मिशनची योजना रखडली, सर्व कामे अर्धवट, निधी मंजूर झाल्यानंतरही अद्याप पाणी मिळेना, दहा महिने होत आले तरी काम बंदच. जळगाव जिल्ह्यातील अपडेट, तुमच्या गावात देखील हीच अवस्था आहे का, नक्की सांगा. परतूर तालुक्यात पावसामुळे कोमेजलेली पिके डोलू लागली, शेतकऱ्यांना दिलासा, खरीपातील पिके तगली, नदी नाल्यांना आला पूर, जलसाठ्यातही होते वाढ. जालना जिल्ह्यातील अपडेट. बोगस पीकविमा काढणाऱ्यांचा आधार ब्लॅक लिस्टमध्ये टाकणार, बोगसगिरी केली तर कॉमन सर्व्हिस सेंटरवर होणार कारवाई, गुन्हा, कारावास व दंडाची तरतूद. विद्यार्थ्यांनो, ई सेवा केंद्रावर लुटले तर कुठे कराल तक्रार? दरफलक लावणे बंधनकारक, अधिकचे पैसे घेऊन केली जाते फसवणूक, जास्त पैसे घेतल्यास नोंदवा तक्रार. राज्य शासनाकडून नवी नोंदणी बंद. सातारा जिल्ह्यात सात पॉईंट एकोणपन्नास लाख लाभार्थी, इच्छुक लाभार्थी प्रतीक्षेत, अनेकींना अजूनही मिळेनात पैसे, बोगस अर्ज नाही मात्र अपात्र चौऱ्याऐंशी हजार लाडक्या बहिणी. जिल्ह्यात हरभऱ्याचे दर पाच हजार नऊशे रुपयांवर, चार ते पाच दिवसांपासून हरभऱ्याच्या दरात वाढ होत आहे. शिर्डीच्या ग्रोमोरचा पैसा शेअर मार्केटमध्ये कोट्यवधी रुपयांची फसवणूक, एकटाच चालवत होता कंपनीचा कारभार, शिर्डी शहरात कंपनीचे कार्यालय. वीज दर सवलतीची घोषणा उद्योजकांसाठी फसवी, शंभर युनिट वीज वापरणाऱ्यांना सव्वीस टक्के दर कपात अव्यवहार्यच. चाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली, पीएम किसानचे अनुदान संकटात, फक्त एक लाख एकोणऐंशी हजार Farmer I D, बाकीचे एक लाख शेतकरी अपात्र ठरणार. फार्मर I डीत गोंदिया तालुका आघाडीवर, तुमचा जिल्हा कमेंट करा. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीचे चौदा हजार अर्ज बाद, नवीन नोंदणी देखील बंद. योजनेला एक वर्ष पूर्ण, पात्र असूनही अनेक महिलांना अर्ज करता येईना, योजनेचे पोर्टल झाले बंद. लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचे एकदाच तीन हजार येतील का? पुढे व्हिडिओमध्ये बघा. सांगली जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची भीती. फार्मर I डीचा अडथळा, वीस हजार शेतकऱ्यांनीच उतरविला विमा, शासनाकडून एकतीस जुलैपर्यंतची मुदत.
नवीन बारा हजार दोनशे सात घरकुलांना मंजुरी मिळाली. खोतकर यांची माहिती. घरकुलांचे स्वप्न पूर्ण. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. आधारभूत खरेदी केंद्रांवर नोंदणी करूनही बोनस नाही. केंद्रातील वास्तव. जी आर सरसकटचा मात्र मिळाला फक्त धान देणाऱ्यांनाच. वीस हजार रुपये बोनस ज्यांनी नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात, मात्र अजूनही बोनसची रक्कम जमा झाली नाही.
अंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावे. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
राज्यात सध्या पावसाचे वातावरण स्थिर असून येत्या काही दिवसातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असा हवामान अंदाज दिला असून त्यांच्या या सल्ल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामे नियोजनबद्ध पद्धतीने करता येणार आहेत. पंजाब डख यांनी सांगितले की तीन जुलै दरम्यान राज्यात पाऊस सुरूच राहील. हा पाऊस सर्वत्र सारखा न पडता भाग बदलत, म्हणजेच काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी प्रमाणात पडेल. विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा या भागात पावसाची शक्यता अधिक आहे. विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यात चांगला पाऊस होणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी जर वेळ मिळाला तर पेरण्या करून घ्याव्यात असा डख यांचा सल्ला आहे. मराठवाड्यातही बीड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि वाशिम या जिल्ह्यात भाग बदलत पावसाची शक्यता आहे. या पावसामुळे पिकांचे कोणतेही नुकसान होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी भीती न बाळगता शेतीची कामे सुरू ठेवावीत असेही डख यांनी स्पष्ट केले. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. पावसाचे स्वरूप सौम्य असल्यामुळे या पावसाने पिकांना फायदाच होईल अशी खात्री डख यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान कोकण आणि घाटमाथ्यावरील भागात पाऊस थांबणार नाही. या भागात सतत पाऊस सुरू राहील. त्यामुळे तेथील द्राक्ष बागायतदारांनी फवारणी करायची असल्यास पावसाची उघडीप पाहूनच नियोजन करावे अशी सूचना डख यांनी दिली आहे. डख यांनी पुढील अंदाजात सांगितले की पाच ते आठ जुलै दरम्यान पुन्हा एकदा पावसाचे वातावरण तयार होणार आहे. म्हणजेच काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा राज्यात वरुण राजाची कृपा होणार आहे. यामध्येही विदर्भ भागात पावसाचा जोर अधिक राहणार आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरील भागात पाऊस थांबणार नाही. या भागात सतत पाऊस सुरू राहील. त्यामुळे तेथील द्राक्ष बागायतदारांनी फवारणी करायची असल्यास पावसाची उघडीप पाहूनच नियोजन करावे अशी सूचना डख यांनी दिली आहे.
डख यांनी पुढील अंदाजात सांगितले की पाच ते आठ जुलै दरम्यान पुन्हा एकदा पावसाचे वातावरण तयार होणार आहे. म्हणजेच काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा राज्यात वरुण राजाची कृपा होणार आहे. यामध्येही विदर्भ भागात पावसाचा जोर अधिक राहणार आहे.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.